नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मालमत्ता गुन्हे विरोधी पथक, गुन्हे शाखा, पिंपरी चिंचवड येथील अधिकारी व अंमलदार हे गोपनीय बातमी प्राप्त करीत असताना पोलीस शिपाई गणेश सावंत, सुमित देवकर, विनोद वीर यांना बातमी मिळाली की तळेगाव दाभाडे परिसरात तीन इसम हे नंबर प्लेट नसलेल्या ग्रे रंगाच्या मारुती सुझुकी कंपनीच्या रियाज गाडीमध्ये फिरत आहेत. त्या अनुषंगाने मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने तळेगाव दाभाडे परिसरात जुन्या मुंबई पुणे महामार्गावर नंबर प्लेट नसणाऱ्या मारुती सुझुकी रियाज गाडीतून फिरत असताना तीन इसमांना ताब्यात घेतले. त्यांची नावे उमेश चंद्रकांत केदारी, वय वर्ष 28, राहणार पुनावळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मंथन उर्फ गुड्डू अशोक सातकर, वय वर्ष 28, राहणार कान्हे, तालुका मावळ. विशाल ज्योतिराम खाणेकर, वय वर्ष 30, राहणार मोहितेवाडी, तालुका मावळ अशी आहेत. नमूद इसमांकडून 8,56,000 रुपये किमतीचे 5 देशी बनावटीचे पिस्टल, 20 जिवंत काडतुसे, 2 मोकळ्या मॅगझिन, 3 मोबाईल फोन व मारुती सुझुकी रियाज गाडी ही जप्त करण्यात आली असून त्यांच्या विरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद आरोपींकडे केलेल्या तपासावरून त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात अग्निशस्त्र साठा हा अवैधरित्या दहशत माजवण्याकरिता व विक्रीकरिता बाळगले असल्याचे प्राथमिक तपासात दिसून आले आहे. पुढील तपास हा मालमत्ता गुन्हे विरोधी पथक, गुन्हे शाखा, पिंपरी चिंचवड हे करीत आहे. आरोपी उमेश केदारी याच्या विरुद्ध यापूर्वी खुनाच्या गुन्ह्यातील एकूण 4 गुन्हे दाखल आहेत. आरोपी मंथन सातकर याच्या विरोधात खुनाच्या प्रयत्नासह एकूण 3 गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी विशाल खाणेकर याच्या विरोधात शरीराविरुद्धचे एकूण 2 गुन्हे दाखल आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी ही पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार सोमनाथ मोरे, गणेश सावंत, सुमित देवकर, विनोद वीर, हर्षद कदम, गणेश हिंगे यांनी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.